खपली गव्हाची खीर. यासाठी आपण खपली गहू घेणार आहोत. खपली गहू हा थोडा नेहमीच्या गव्हापेक्षा लांबट आणि थोडा जास्त काळसर तांबूस असा असतो आणि पातळही असतो. याच्यासाठी आपण आता अर्धी वाटी गहू घेणार आहोत. हा आता आपण पाण्यात भिजवूया. त्यासाठी दोन वाट्या पाणी घालू. पाण्यात आधी स्वच्छ धुवून घेऊया. हा खऊ हा गहू घ्यायचा म्हणजे तो एकतर त्याची साल पातळ असते, लवकर भिजतो आणि पौष्टिकही असतो. पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता पुन्हा आपण भिजवण्यासाठी थोडं पाणी घालूया. एक वाटीभर पाणी भिजवण्यासाठी घालूया. आता भिजवून साधारण अर्धा ते एक तास असं आपण भिजवून ठेवूया. साधारण तासाभरानंतर आता पाहू आपण, गहू बऱ्यापैकी भिजलेला आहे. त्याची सालं सुटल्यासारखी दिसत आहेत. एवढंच आपल्याला होणं अपेक्षित आहे. आपल्याला पूर्ण भिजवायचा नाही गहू. हा गहू पौष्टिकही असतो आणि साध्या गव्हापेक्षा महागही असतो. साधारण दुप्पट तिप्पट किंमत असते ह्याची साध्या गव्हापेक्षा. आता आपण हा गहू चाळणीमध्ये काढूया, म्हणजे त्याचं पाणी नितळून जाईल. एका चाळणीमध्ये आपण हे गहू काढून घेतलेत.
चांगलं झटकून घेऊ पाणी. आता एक आपण किचन टॉवेल घेऊया, चांगला असा रुमाल घेऊया, त्याच्यावर हे निथळलेले गहू टाकूया. याचं कारण म्हणजे गव्हाभोवती जे पाणीची आहे थोडंफार लागलेलं ते पाणी कपड्यामध्ये शोषलं जाईल आणि गहू कोरडे होतील. आपल्याला हे गहू काही पूर्ण वाळवायचे नाही आहेत, फक्त त्याचं पाणी शोषलं गेलं म्हणजे झालं. आता असेच आपण एक पाच दहा मिनटं ठेवूया. आता आपल्याला इथे दिसतंय की बऱ्यापैकी पाणी शोषलं गेलंय त्याचं. आता हे गहू आपण गोळा करूया. थोडेसे कपड्याला चिकटल्यासारखे होतात ते, आणि मुळात गहू हा चिकटच पदार्थ आहे, थोडं पाणी लागलं की ते चिकट होतात. आता हे बरेचसे कोरडे लागतायत हाताला, त्याचा स्पर्श कोरडा आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आपल्याला इथे दिसतील की गहू कोरडे झालेले आहेत, पण तरीसुद्धा ताटामध्ये आणखी थोडा वेळ ते ठेवायचे आहेत, म्हणजे उरलं सुरलं पाणी जे काही पाण्याचा अंश असेल तोही निघून जाईल आणि तरीही गहू भिजलेला राहील किंवा ओलसर राहील, असे दोन्ही काळजी घ्यायची आपल्याला. आता हा कोरडा झालेला गहू आपण मिक्सरमध्ये टाकतो आहोत. आता मिक्सरमध्ये हा दळून घ्यायचा आपल्याला, पण दळून घ्यायचं असं म्हणताना त्याचं पीठ नाही व्हायला पाहिजे. सुरुवातीला ऑन ऑफ ऑन ऑफ पद्धतीने तो फिरवायचा आहे. मग आपण एकदा पुन्हा बघूया, अजून काही दळला गेलेला नाही आहे. आपल्याला हा भरड दळायचा आहे, म्हणजे एका गव्हाचे साधारण दोन ते तीन तुकडे व्हायला हवेत, अशा पद्धतीने तो दळायचा आहे.
आता लक्षात येईल आपल्या की किती त्याचं भरड झाली आहे ती. आता लक्षात येते इथे भरड झालेली आहे. अशा पद्धतीचाच आपल्याला भरड हवी आहे दळलेली. आता आपण एका ताटलीत काढून घेऊया ते. आणि जो काही कोशेटा निघाला आहे, गव्हाची साल जी काही निघाली आहे ती आता आपल्याला पाखडून टाकायची आहे. थोडं पाखडायचं, फुंकर मारून तो सगळा कोशेटा निघून जातो. आणि आता घोळल्यानंतर जर त्याच्यात थोडे गहू वाटत असतील तर ते गहू पुन्हा मिक्सरमध्ये टाकून आपण एकदा त्याचे पुन्हा भरड करून गहू भरडीत मिसळू शकतो आधीच्या. आता आपण कढई तापत ठेवूया. त्यात दोन ते तीन चमचे साजूक तूप घालूया. यात आता आपण सुकामेवा घातलेला आहे. सुकामेवा तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो घालता येईल. काजू, बदाम, पिस्ते, चारोळे, मनुके, बेदाणे तुमच्याकडे जे असेल ते घाला किंवा नसेल काही यातलं समजा तरीही चालू शकतं. थोडेसे सुकामेवा थोडा तळला गेला आहे असं लक्षात आलं की मग त्यामध्ये आपण गव्हाची भरड टाकणार आहोत. आता ही गव्हाची भरड जी आहे ती खरपूस भाजून घ्यायची आहे. मुळातच या गव्हाचा रंग लालसर तांबूस असतो, तो परतल्यानंतर आणखीन थोडासा तांबूस होतो, पण करपणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. याच स्टेजला आपण त्याच्यामध्ये चिमटभर मीठ घालणार आहोत. आता पुन्हा हलवूया. छान खमंगपणा आलेला आपल्या लक्षात येईल. जवळजवळ तुपात तळूनच निघतो हा गहू किंवा गव्हाची भरड. तर व्यवस्थित खरपूस भाजून झाल्यानंतर यात आपण आता इथे दोन वाट्या पाणी घालणार आहोत शिजण्यासाठी.
छान खरपूस होईपर्यंत थांबायचं आहे. पुन्हा एकदा हलवून घेतले. आता यात पाणी घालूया. ही सगळी प्रक्रिया आपण कुकरमध्ये, छोट्या कुकरमध्ये जरी केली तरी चालू शकते. कुकरच्या एक दोन शिट्ट्या होऊ दिल्या की पटकन ही भरड आपली शिजली जाऊ शकते. किंवा आता ह्याला आपण रवा म्हणूया, पण इथे मी कढई वापरलेली आहे. आता इथे पाण्याला उकळी येईल. पाण्यात व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी झाकण ठेवूया. काही वेळानंतर पुन्हा चेक करूया. आपला हा रवा आता शिजलेला असेल, कारण तो ऑलरेडी भिजलेला होता, ऑलरेडी त्यात पाणी मुरलेलं होतं, त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. एखादा कण आपण चापसून पाहिला तर आपल्याला कळेल की तो कण आता मऊ झालेला आहे. आता पूर्ण पाणी आटलं यातलं. थोडंसं ओलसर असताना आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्या गरजेनुसार कमी जास्तही करता येऊ शकतं. दूध घातल्यानंतर आता ते ढवळायचं आहे. याच्यात आपण थोडी साय किंवा मलई पण घाल घालू शकतो. इथे मी साय घातलेली आहे, त्याच्यामुळे खिरीचा सुरमटपणा वाढतो.
छान एक साईची किंवा मलईची चव येते त्याला. तर व्यवस्थित ढवळायचं आणि ते पुन्हा शिजायला ठेवायचं. दूध आणि गहू यांचं एकत्र मिश्रण झालं पाहिजे. गव्हाचा चिकटपणा दुधात उतरला पाहिजे आणि दुधामध्ये ते गहू शिजले गेले पाहिजेत. असं एक कॉम्बिनेशन तयार व्हायला हवं. व्यवस्थित हलवून घेऊया आणि दुधामध्ये आता थोडं रटरट शिजू देऊया. जसजशी खीर घट्ट होत जाईल तसतसं ती रटरट शिजल्याचा आवाज यायला लागेल. याच वेळी आता आपण पाव वाटी ते अर्धी वाटी इतकी साखर घालणार आहोत. साखरही साखरेचंही प्रमाण पुन्हा आपल्याला हवं त्याप्रमाणे घेऊ शकतो. काही लोक निगोड खातात, काही लोकांना खूप गोड लागतं, तर त्यांनी त्याप्रमाणे साखर ॲडजस्ट करावी. आता याच स्टेजला आपण जायफळ आणि वेलची याची पूड इथे घालणार आहोत. जायफळ वेलची घालताना शेवटी कधीही पदार्थ तयार झाल्यानंतर सर्वात शेवट घालावी, कारण त्यामुळे त्याचा वास टिकून राहतो पदार्थाला. आता इथे आपण एका वाटीमध्ये दोन चमचे दुधाची पावडर घेणार आहोत, पण हे ऐच्छिक आहे. जर तुमच्याकडे पावडर दुधाची अवेलेबल असेल तरच घालावी, नसेल तर फक्त दुधावरही भागू शकतं. दूध आणि दुधावरची साय याच्यावरही ही खीर छान लागू शकते. आता ही दुधाची पावडर आपण थोड्याशा दुधामध्येच भिजवणार आहोत. दूध घातल्यानंतर चमच्यानी आता सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण असं निगोट व्हायला हवं, गुठळ्या राहायला नकोत. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दिसेल की हे मिश्रण असं थोडं गंधासारखं घट्ट झालेलं आहे, कारण त्यात दूध पावडर आणि दूध असं आहे. आता हे मिश्रण आपण खिरीमध्ये ओतूया.
हे खिरीमध्ये एवढ्यासाठी ओतायचं की यामुळे खिरीचं टेक्स्चर चांगलं येतं, आणखीन त्याला घट्टपणा आणि दाटसरपणा येतो आणि चवीतही फरक पडतो. आता पुन्हा नीट हलवून घेऊया. ही खीर आत्ता थोडीशी सुरुवातीला गरम असताना थोडी पातळ वाटते, पण जसजशी थंड होईल तसतशी ही घट्ट होते, कारण गव्हाचा चिकटपणा त्या दुधामध्ये उतरतो आणि त्यामुळे ती अशी दाट खीर तयार होते. आता आपण एका भांड्यामध्ये ही खीर काढून घेऊया. ही तयार झाली आता आपली गव्हाची खीर. या प्रमाणानुसार साधारणपणे तीन वाट्या खीर तयार होते. आपल्याला जास्त करायची असेल तर प्रमाण वाढवा वाढवता येईल आपल्याला, पण झटपट आणि साध्या पद्धतीने होणारी ही खीर आहे, खपली गव्हाची खीर. थंड किंवा गरम कशीही आपल्याला खाता येऊ शकते.